जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे, जुचंद्र. वसई विरार शहर सार्वत्रिक निवडणूक 2026, चिन्ह कपबशी, संधी अनुभवी नेतृत्वाला, सर्वांगीण विकासाला. श्रीमती निलम जगन्नाथ म्हात्रे तांडेल, प्रभाग क्रमांक 27 क यांच्या कपबशी निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7 ते 5:30 वाजेपर्यंत. प्रत्येक मतदाराला 4 मतं द्यावयाची आहेत. वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026. सर्व शिवसैनिकांना कळवण्यात येते की रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी कैलासवासी धर्माजी पाटील साहेब व कैलासवासी जगन्नाथ म्हात्रे तांडेल साहेब समर्थक प्रभाग क्रमांक 27 क चे उमेदवार श्रीमती नीलमताई जगन्नाथ म्हात्रे तांडेल यांच्या प्रचाराचा शुभारंभ सकाळी 9:30 वाजता करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे ही विनंती. ठिकाण शिवसेना शाखा जुचंद्र. एक मत साहेबांसाठी. आपली निशाणी चिन्ह कपबशी. श्रीमती नीलमताई जगन्नाथ म्हात्रे तांडेल, प्रभाग क्रमांक 27 क. जय महाराष्ट्र. आणि सर्वांनी यायचं आहे आणि प्रचंड बहुमतांनी नीलमताई यांना विजयी करायचं आहे. जय महाराष्ट्र.